नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी भारती शानबाग, मुंबईत राहते. मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये मेडिकल ऑफिसरच्या पदावर मी काम केले आहे. 27 वर्षापासून मी धर्मात आहे. वेगवेगळ्या प्रक्रियांमध्ये भाग घेतल्यानंतर व उत्साहाने केलेल्या सेवेनंतर माझ्या आंतरिक स्थितीत प्रचंड बदल झाला. आधी मी खूप भावनात्मक वेदना पकडून ठेवल्या होत्या, पण आता ह्या वेदना माझ्यातून सहजपणे निघून जातात किंवा माझ्यावर आघातच होत नाहीत. साध्या साध्या गोष्टीत मी आनंद शोधते, जसे सकाळचा तेजस्वी सूर्य बघणे, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकणे किंवा त्या क्षणात फक्त असणे. मला दुसऱ्यांची वेदना खूप तीव्रतेने समजते. कधीकधी TV बघताना मला लोकांचे दुःख जाणवते. करूणेचे हे प्रयाण मानवसेवेतून सुरू झाले, ज्या मार्गाकडे श्री परमज्योती मला घेऊन गेले. वंचित मुलांसाठी माझे प्रेम प्रचंड वाढले आहे. शारीरिक सुखसोयींपेक्षा त्यांना प्रेमाची जास्त गरज आहे हे माझ्या लक्षात आले. श्री परमज्योतींच्या कृपेने मला मिळालेले बिनाशर्त प्रेम मी त्यांना देऊ शकत आहे. सेवेने लोकांकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन बदलला. मी लोकांचे मूल्यांकन करत होते, त्यांना बदलण्याचा प्रयत्न करत होते, पण आता प्रत्येकजण त्यांच्या स्वतःच्या प्रोग्राम्सच्या पद्धतीत प्रवाहित होत आहे हे मी बघते. ह्यामुळे आयुष्यात मला खूप मोठी स्वीकृती व सखोल ओघ मिळाला. अनुभवांना चिकटून बसण्यापेक्षा आता मी सहजतेने आयुष्यासोबत प्रवाहित होते. जशा परिस्थिती उत्पन्न होतात तशी मी त्यांना स्वाभाविकपणे व योग्य रीतीने प्रतिक्रिया देते. माझ्या वैयक्तिक आयुष्यात माझे पती वयामुळे लहान मुलासारखे वागतात. आधी मी याचे मूल्यांकन केले असते, पण आता मूल्यांकन न करता त्यांच्या निष्पाप वागण्याचा मी आनंद घेते. आता संघर्ष नसल्यामुळे किंवा क्वचित केव्हा तरी असल्यामुळे माझ्या आत सतत ऊर्जेची लाट असते आणि माझ्या शक्तीच्या अभिव्यक्तीने माझ्या भोवतालचे लोक आश्चर्यचकित होतात. मला फक्त व्यावहारिक भीती आहे, मानसिक भीती राहत नाही. पूर्ण शांतीची ही अवस्था श्री परमज्योतींनी मला दिलेला परम उपहार आहे. प्रेम व भक्ती भरलेल्या हृदयाने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी मी नतमस्तक आहे. ईश्वराच्या कृपेने माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला सेवा करायची आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.